ज्याचं शिक्षण, ज्याची संस्कृती, त्याच्याप्रमाणे तो खालच्या लेवलला जाऊन टीका करणार. आता त्यांचे आजूबाजूचे सगळे मित्र मित्र आपण बघितले, कोण पिस्तूलवाले आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत.
आणि टीका पण अशी म्हणजे
जरांगेंची भाषा बदलती जरांगेंची असं वाटतं तुम्हाला?
खालच्या थरावर जाऊन टीका केली जाते सर.
आता ते काय त्याची ज्याची त्याची संस्कृती त्याप्रमाणे, ज्याचं शिक्षण, ज्याची संस्कृती त्याच्याप्रमाणे तो खालच्या लेवलला जाऊन टीका करणार. त्याला असं आहे की टीका करायला सुद्धा चांगले शब्द सापडतात ना, पण ते जर चांगल्या शब्दाचा जर अभ्यास नसेल तर मग काही शब्द वापरायचे आणि टीका करायची.
सतत एकेरी भाषेचा पण उल्लेख म्हणजे सिनियर तुम्ही आहात, वयोवृद्ध आहात, तरी देखील एकेरी भाषा.
आता काय, आता तो करतोय, आता तो तेच ना, ते शिक्षण थोडंसं कमी असलं काय, आणि शिक्षणापेक्षाही माणसाने सुसंस्कृत असलं पाहिजे. असं काही नाही शिक्षण माझ्या माहितीप्रमाणे अनेक आमच्या गावचे मंडळी जे आहेत, कदाचित शिक्षण नसेल पण सुसंस्कृत त्यांना असतं. कोणाला कसा मान सन्मान द्यावा, काय करावा, काय हे सगळं ते सांभाळतात. आता ते सुद्धा नसेल का, आणि आता त्यांचे आजूबाजूचे सगळे मित्र मित्र आपण बघितले, कोण पिस्तूलवाले आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत, बेकायदा पिस्तूलवाले, हे सगळ्यांना माहिती आहे. परवाच्या दिवशी बातमी आली होती, 200 बेकायदा पिस्तुलांची जी आयात जालनामध्ये झालेली आहे, 200. आता तिकडचेच वाळूवाले, माफिया, अमकं तमकं, आता हीच मंडळी जवळपास जवळ असली तर मग ते काय शिकणार आहे?
पण हा वादाचा एंड काय?
वादाचा एंड काय आहे? तर आम्ही असं कुठल्या परिस्थितीमध्ये जे आहे, आम्ही मराठा समाजाला विरोध केला का? नाही. मराठा आरक्षणाला विरोध केला का? नाही. मराठा आरक्षण द्या, वेगळं द्या, एवढंच आम्ही आपण म्हणतो. आता आजसुद्धा शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, ते कोणाला आतमध्ये घेतात का? नाही. ते म्हणजे आमचंच अजून झालं नाही बरोबर, तुम्ही कुठे? तर तसं इथेसुद्धा तेच आहे. इथे तर 374 जाती 54% OBC लोक आहेत. आता याच्यामध्ये जर मराठा समाज आला तर लहान समाजाला काही भेटणार नाही. बरं, याच्यामध्ये फार लहान लहान समाजच आहे. एक chhagan bhujbal दिसला म्हणजे सगळे माळी श्रीमंत झाले आणि एक मुंडे दिसला म्हणजे सगळे वंजारी श्रीमंत झाले, असं नाही होत. माळी पण अतिशय गरीब आहे, वंजारी पण गरीब आहे, पण आणखीन आमच्यापेक्षा गरीब जे आहेत ना, जे काही डोंबारे असतील, जे रामोशी असतील, ते पाल घेऊन फिरणारे बिचारे ते लोक असतील, हिरड असतील, हे असे जे लहान लहान विमुक्त भटक्या जाती आहेत ना, ते तर अधिक गरीब आहेत. आणि म्हणून तर त्यांना आपण ब्रॅकेटमध्ये ठेवलेलं आहे की त्यांच्यामध्ये कोणाची घुसखोरी होऊ नये म्हणून. तर अजून यांचंच काही होत नाही. 9.5% 10% सुद्धा अजून मिळाले नाही आहेत. 27% आपण मागतो आहे सरकारमध्ये.
आता हे आल्यानंतर दुसरं कोणाला काही भेटणार नाही. आमचं म्हणणं की वेगळं त्यांना द्या, आणि मिळालं होतं आणि थोडीशी अडचण आहे ते आता दूर होईल. क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये सुद्धा जे आहे त्याचीसुद्धा तारीख लागलेली आहे, तिथेसुद्धा तीन न्यायमूर्ती बसलेले आहेत, आयोग आहेत, मार्ग काढता येईल. परंतु हा हट्टाग्रह घेईन तर मी त्या OBCतच घेईन, तो हट्टाग्रह जर सरकार जर पुरं करायला लागलं तर OBC समाजसुद्धा, जसं जर आम्ही सरकार म्हणून जर मराठा समाजाला घाबरत असो, घाबरतो म्हणजे का आम्हाला मराठा समाज मतदान करणार नाही म्हणून घाबरतात सगळे. तसंच दुसऱ्या समाजावर जर असं झाला अन्याय OBC, तर तिथेसुद्धा तोच भाग आहे. मग ते पण म्हणतील की तुम्ही त्यांना घाबरून जर हे करत असाल तर आम्ही पण आहोत, आम्हाला कळतं मतदान कोणाला करायचं. त्यामुळे सरकारला जे आहे दोन्ही बाजूने जे आहे त्यांनाही आरक्षण द्यायला पाहिजे आणि OBCला धक्का लागता कामा नये, ही भूमिका घेऊन जे आहे मध्यम मार्ग काढण्याचा सरकार प्रयत्न करतं आणि मी पण पहिल्यापासून तोच प्रयत्न करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.